ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
की जोपर्यंत मी या सगळ्या प्रवासामध्ये आहे तोपर्यंत अक्षय कर्डिले कुठली निवडणूक करणार नाही. निवडणूक करणार तर फक्त माझ्या जवळच्या ज्यांनी या राजकीय प्रवासामध्ये काम केलं असेल, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, तेच लोक या निवडणुकीमध्ये सहभागी होणार. आणि म्हणून अक्षयला कोणी निवडणूक करणार. पण आज दुर्दैव या परिस्थितीला सामोरे जावं लागतात, साहेब नाही, आणि म्हणून कुठेतरी अक्षयदादाच्या पाठीमागे उभं राहण्याकरता आपण सगळेजण आलो आहोत. पण तो प्रसंग हा कुठेही यावा हा कोणाच्याही मनामध्ये नसताना देखील आज कुठं त्या प्रसंगाला सामोरे जावं लागलं. आणि आज या सगळ्या परिस्थितीमध्ये नामदार साहेब असतील, सुजयदादा असतील, हे ज्या दिवशीपासून घटना घडली किंवा त्याच्या अगोदरही ज्या ज्या वेळेला कर्डिले साहेबांना मदत लागेल तेव्हा हे दोघंही त्या त्या वेळेला कर्डिले साहेबांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम केलं. कर्डिले साहेबांचे दोन्ही ऑपरेशन ज्या वेळेला झाले त्यावेळेला सुजय दादा स्वतः ऑपरेशन करण्याच्या अगोदर दहा दहा वेगवेगळ्या डॉक्टर साहेबांकडे, डॉक्टर लोकांकडे, मुंबई असेल पुणा असेल त्या ठिकाणी स्वतः सुजय दादा गेले. जरी अक्षय जरी नसला, संग्राम जगताप जरी नसला, पण मात्र तुम्हाला सांगतो कर्डिले साहेबांच्या बरोबर दवाखान्यामध्ये जाण्याचं काम देखील हे सुजय दादांनी केलेलं होतं. आणि ते आमच्यासारख्याला देखील सांगितलं की तुम्ही जरी पुण्य आले तर सुजय दादा त्या ठिकाणी माझ्या बरोबर होते. आम्ही या डॉक्टरकडे गेलो, त्या डॉक्टरकडे गेलो, त्या डॉक्टरने अशा अशा प्रकारे सांगितलं. म्हणून इतका प्रचंड विश्वास, प्रचंड एक वेगळी अटॅचमेंट, वेगळे एक ऋणानुबंध सुजयदादाचे आणि आदरणीय कर्डिले साहेबांचे हे निर्माण झालेले होते. आणि म्हणून त्याच भावनेपोटी जरी सुजयदादाला निवडणुकीमध्ये जरी मागे यावं लागलं असलं तरी मात्र कर्डिले साहेबांच्या निवडणुकीमध्ये सुजयदादा या ठिकाणी ठाम मांडून बसलेले होते. आणि त्या माध्यमातून एक झुकतं माप आज या संपूर्ण परिवाराचं, या विचाराचं ह्या मतदारसंघामध्ये देखील आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून, निकालाच्या माध्यमातून स्पष्टपणे हे आपल्याला जाणवलं. आणि निवडणूक झाल्यानंतर देखील ज्यावेळेला कर्डिले साहेबांचं ऑपरेशन झालं त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही गाडीमध्ये फार काय लांबचा प्रवास होतो, तर नामदार साहेब त्यांना सांगायचे की तुम्ही शिर्डीला या, आपण दोघं विमानाने तुम्हाला घेऊन जाण्याचं काम करू. आणि शेकडो वेळा नामदार साहेबांबरोबर ते विमानामध्ये इथून तिथपर्यंत जायचे, तिथून पुन्हा इकडे यायचे. म्हणजे असं शेकडो वेळा घडलं. म्हणजे इतकं बारकाईनं हे काळजी घेण्याचं काम हे दोन्ही परिवार, हे दोन्ही व्यक्ती या परिवाराच्या रूपाने त्या ठिकाणी करत होते. आणि ज्या वेळेला ही घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, त्याच्या एक दिवस अगोदर सुद्धा याच दोघांबरोबर कर्डिले साहेब पूर्ण दिवसभर होते. म्हणजे हे सगळं एक विचारणं कुठंतरी चाललेलं काम, चाललेलं कार्य, विकासात्मक काम, या जिल्ह्याला पुढे न्यायचं काम पालकमंत्री साहेब जितक्या ताकदीने करतात तितकं सगळं काम हे आज कर्डिले साहेब देखील त्यांच्या पाठीमागे उभं राहून करत होते. आणि म्हणून कुठेतरी हा प्रसंग आज आपल्या कोणाच्या हातामध्ये नसतं ही गोष्ट, पण जरी घडल्यानंतर कुठंतरी एक संघटना बळकट राहिली पाहिजे, एक विचारात राहिली पाहिजे की जेणेकरून जसं आता माझ्या अगोदरच्या काही लोकांनी सांगितलं की सत्तेचे केंद्र ही आता ह्याच लोकांच्या हातामध्ये आहे आणि मग आपल्याला विकासाची घोडदौड अशा पद्धतीने ठेवायची असेल तर त्याच पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये देखील जाण्याचं काम आपल्याला कुठेतरी करायचं आहे. आणि म्हणून जरी आज आदरांजली असली, श्रद्धांजली जरी असली तरी आता पुढचा विषय आपल्या सगळ्यांना ज्ञात, म्हणून आपल्याला वेळोवेळी या सगळ्या आता पुढच्या घडा घडामोडींमध्ये आपल्याला काम करण्याकरता देखील कुठेही विचारांमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये याची देखील खबरदारी घेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून त्याच्याकरताच आजचा कार्यक्रम या सुधा दादांच्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता पालकमंत्री साहेब या ठिकाणी आले, त्यामुळं मी अधिक वेळ घेत नाही, पण आपल्या सर्वांना आपण सातत्याने भेटत राहणार. सुदादा ज्या ज्या सूचना करतील त्या प्रकारे आपण सगळेजण काम पुढं करणारच आहे. म्हणून आपल्याला सर्वांना त्याच निमित्तानं मी देखील सांगू इच्छितो की आपण देखील सगळ्यांनी आता पुढच्या काळामध्ये जसं आपण कर्डिले साहेबांना मदत केली तसं आता पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला एकत्र राहून ते पुढच्या दिशा ठरवत असताना आपल्या सर्वांना आज कुठे काम करत राहायचं. त्यामुळं सगळ्यांनी आज पुढं आता जरी प्रसंग वेगळा असला तरी आता वेळ देखील राहिलेली नाही आणि म्हणून त्या वेळेच्या पद्धतीनं आपल्याला कुठेतरी तितक्याच ताकदीनं, तितक्याच आक्रमक पद्धतीनं आपल्याला काम करावं लागणार. त्यामुळे आज जरी कुणी जरी फार काही ठराविक वक्ते बोलणार असले पण तरी देखील तुम्हाला सांगतो की कुणी कुठं न डगमगता आपल्याला पुढं काम करत राहायचं, कारण ही दोन माणसं ही आपल्याकरता जशी कालपर्यंत होती तशी उद्या सुद्धा राहणार आहे, ही मात्र खात्री विश्वास तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो. कारण ज्या दिवशीपासून साहेबांची घटना घडली तर त्या दिवशी साहेब संभाजीनगरला होते आणि हे मुंबईमध्ये पोहोचले होते. पण जसं घटना कळाली ताबडतोब तुम्हाला सांगतो यांनी कुठं आले असतील तर सगळं हातातलं काम टाकून बुऱ्हाणनगर गाठण्याचं काम केलं. म्हणजे ही सगळी या दुःखामध्ये ही अंतःकरणापासून सहभागी झाली आणि आज देखील आपल्या प्रत्येक कार्यामध्ये पुढच्या प्रत्येक पावलामध्ये ही आशीर्वाद रूपी आणि एक आधार देण्याच्या अनुषंगानं आज आपल्याला कुठेतरी आपल्या पाठीमागे उभं राहणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या पुढच्या होऊ घातलेल्या प्रत्येक घडामोडींमध्ये, निवडणुकांमध्ये आज जसं हे सगळे मान्यवर मंडळी आपल्यावर राहणार आहेत, एक दिशा ठरवणार आहेत आणि त्या दिशाप्रमाणे आपल्याला काम करायचं, एवढंच आजच्या कार्यक्रमानंतर बोलतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय कर्डिले साहेबांना आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.